नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. सध्या सोयाबीन कापूस उत्पादकांची चेष्टा राज्य सरकारनं चालवली आहे. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक तोंडावर आली आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांसमोर मात्र वेळ मारून नेण्याचा प्रकार सुरू केलाय की काय, अशी शंका शेतकऱ्यांच्या मनात येऊ लागली आहे. सोयाबीन कापूस उत्पादकांसाठी राज्य सरकारनं जाहीर केलेलं अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकवीस ऑगस्ट रोजीच जमा होईल असं राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं. ऑगस्टची एकवीस तारीख आली आणि निघूनही गेली, पण शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची कवडी देखील जमा करण्यात आली नाही. त्यानंतर राज्याचे कृषी मंत्री dhananjaymunde यांनी दहा सप्टेंबरपर्यंत सोयाबीन कापूस अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचे निर्देश कृषी विभागाला दिले होते. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांना असं वाटत होतं की दहा सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील, पण दहा सप्टेंबर ही तारीख आली आणि गेलीही, मात्र अजूनही सोयाबीन कापूस उत्पादकांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात आलेच नाहीत. त्यामुळं सोयाबीन कापूस उत्पादकांमध्ये अनुदान लबाडाघरचं आवतण ठरतंय की काय, अशी चर्चा आता रंगू लागली आहे. खरं म्हणजे दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात ई पीक पाहणी केलेल्या सोयाबीन कापूस उत्पादकांना सरकारनं दोन हेक्टरच्या मर्यादेत पाच हजार रुपये अनुदान जाहीर केलं. त्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये मंजूर करण्यात आले. यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी रुपये असे एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आला. त्याचा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला. अनुदान वाटपासाठी पात्र शेतकऱ्यांकडून आधार sammati patra आणि सामायिक खातेदारांकडून नाहरकत प्रमाणपत्र भरून घ्यायला सुरुवात देखील झाली. शेतकऱ्यांनी सहकार्य केलं, कागदपत्र जमा केली. दुसरीकडे या अनुदान वाटपाची कार्यपद्धत राज्य सरकारकडून निश्चित करण्यात आली. तर तिसरीकडे कृषी आयुक्तांच्या नावानं एस बी आय बँकेत खातं सुद्धा उघडण्यात आलं. राज्य सरकारनं एक पोर्टल सुरू केलं, त्यावर मात्र अजूनही माहिती अपलोड करणं सुरूच आहे. दरम्यान अनुदानासाठी एकूण तरतुदीपैकी साठ टक्के निधी म्हणजेच दोन हजार पाचशे सोळा कोटी रुपये मंजूर करण्यात आले. मागील आठवड्यात आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार तेरा लाख शेतकऱ्यांची माहिती कृषी सहाय्यकांनी या वेब पोर्टलवरती भरलेली आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांची माहिती भरली त्या शेतकऱ्यांना अनुदान वाटप करण्यात येणार असंही बोललं गेलं. कृषी मंत्री मुंडे यांनी मात्र दहा सप्टेंबरपर्यंत अनुदान वाटप करण्याचे निर्देशही त्याच अनुषंगाने दिले होते. पण आज आहे बारा सप्टेंबर, तरीही शेतकऱ्यांच्या खात्यावर सोयाबीन कापूस अनुदान जमा करण्यात आलेलं नाहीये. त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये मात्र उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. खरं म्हणजे राज्य सरकारनं लोकसभा निवडणुकापूर्वी सोयाबीन कापूस भावांतर योजनेची घोषणा केली होती, पण ती घोषणा हवेत विरून गेली. आताही मागच्या आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीवरूनही राजकारण चांगलंच तापलेलं असताना कृषी मंत्री मुंडे यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. ज्या मंडळात पासष्ट मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाला अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे न करता शेतकऱ्यांना सरसकट मदत केली जाईल असं आश्वासन दिलं. पण पंचनामे न करण्याचं आश्वासनही हवेत विरून गेलं. सोयाबीन कापूस अनुदानाच्या बाबतीत दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीची अट रद्द करण्याचं आश्वासन परळीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांच्या समोर दिलं होतं. पण अनुदान कार्यपद्धतीचा शासन निर्णय आला आणि ई पीक पाहणीची अट कायम असल्याचं त्यात स्पष्ट झालं. म्हणजे तिथंही मुख्यमंत्र्यांचं आश्वासनही हवेत विरून गेलं. त्यामुळं राज्य सरकारच्या कथनी आणि करणीचा अनुभव शेतकऱ्यांनी वेळोवेळी घेतलाय. म्हणून मग आताही राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना झुलवत ठेवण्यासाठी केवळ घोषणाच सुरू आहेत की काय असा प्रश्नही शेतकरी उपस्थित करू लागलेत. खरं म्हणजे लोकसभेत महायुतीला शेतकरी नाराजीचा दणका बसला. विधानसभेची निवडणूक आता तोंडावर आली आहे. त्यामुळं महायुती सरकार शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी घोषणा करतंय, पण त्याची अंमलबजावणी करताना मात्र हात आखडता घेतला जातोय असं दिसतंय. सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी सध्या त्याचाच अनुभव घेत आहेत. बहुतांश शेतकऱ्यांनी आम्हाला सोयाबीन कापूस अनुदानाबद्दल कमेंटमध्ये विचारणा केली होती. त्यामुळं आम्ही कृषी मंत्री dhananjaymunde यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा मोबाईल संपर्क काही होऊ शकला नाही. त्यामुळं अनुदानाबद्दलची नवीन अपडेट काही आम्हाला मिळू शकलेली नाही आहे. सोयाबीन कापूस अनुदानाचं वाटप शेतकऱ्यांना केलं जाईल, कारण त्याची प्रक्रिया राज्य सरकारकडून पूर्ण केलेली आहे. पण कधी असा प्रश्न तुमच्या मनात असेल तर या प्रश्नावर मात्र राज्य सरकारकडून फक्त तारीख पे तारीखचा खेळ सुरू करण्यात आला आहे. त्याचं एक कारण असंही सांगितलं जातंय की सध्या राज्य सरकारचं सगळं लक्ष मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना सोयाबीन कापूस अनुदानासाठी वाट पाहावी लागणार असं एकूण चित्र दिसतंय. सोयाबीन कापूस अनुदानाचं नवीन अपडेट आलं की ते तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येईल. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला काय वाटतंय, तारीख पे तारीख राज्य सरकारकडून सुरू करण्यात आली आहे का? हो असेल तर कमेंटमध्ये हो आणि नाही असेल तर कमेंटमध्ये नाही असं कळवायला विसरू नका. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या.